नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण एक वाटी बेसन व दुधी भोपळ्यापासून मस्त कुरकुरीत व पौष्टिक अशी recipe बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे दुधी भोपळा घेतलेला आहे, मीडियम साईजचा आहे. तर आता सर्वात आधी आपण यावरची साल काढून टाकूयात. तर एका पिलरने अगदी हलकं यावरती प्रेस करायचं आणि अशा पद्धतीने साल काढून टाकायची. तर दुधी भोपळा अगदी कोवळा आहे, त्यामुळे पटकन साल निघते. तर इथे बघू शकताय दुधी भोपळ्याची पूर्ण साल काढून टाकलेली आहे. आता यानंतर एका सुरीच्या मदतीने असा थोडासा पुढचा आणि देठाकडचा भाग काढून टाकायचा. त्यानंतर विळीने किंवा सुरीने याचे असे गोल गोल काप करून घ्यायचे. तर स्लायसर वापरला तर खूपच पातळ होतात. तर शक्यतो दात असलेली सुरी वापरावी किंवा विळीने केले तरीही चालतील. तर आता इथे बघू शकताय मी असे या दुधी भोपळ्याचे गोल गोल काप करून घेतलेले आहेत. जर स्लायसर वापरला तर हे काप खूपच पातळ होतात व आपल्याला काप खूप पातळ किंवा जाडही ठेवायचे नाहीत, अगदी मीडियम साईजचे काप करायचे. आता यानंतर एका दुसऱ्या भांड्यामध्ये आपण हे दुधी भोपळ्याचे काप घालूयात. तसेच यामध्ये आता बाकीचे साहित्यसुद्धा घालूयात. तर त्यासाठी पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट व चवीपुरते म्हणजे अर्धा चमचा मीठ घालायचं. आता हे सर्व साहित्य एकत्र चांगलं मिक्स करून घेऊयात. चमचा किंवा इतर कोणतंही साहित्य वापरण्यापेक्षा हातानेच हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे घातलेले सर्व साहित्य या दुधी भोपळ्याच्या कापांना अगदी व्यवस्थित लागतं. आता यामध्ये हवं तर धना पावडर व जिरा पावडरसुद्धा आपण घालू शकतो, पण इथे आपण एकदम साध्या पद्धतीने बनवलेलं आहे. तर आता बघू शकताय चांगलं मिक्स झालेलं आहे. आता यानंतर दुसरं एक भांडं घ्यायचं व यामध्ये एक वाटी बेसन घ्यायचं. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट व छोटा पाव चमचा गरम मसाला. तसेच आता बेसन आहे म्हटल्यावर थोडा ओवा सुद्धा घालायचा. तर ओवा असा थोडासा हातावरती चोळायचा व त्यानंतर यामध्ये घालायचा. तसेच चवीपुरते म्हणजे छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं. आता हे सर्व साहित्य एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता ज्या वाटीने बेसन घेतलेलं आहे त्याच वाटीने पाऊण वाटी पाणी घ्यायचं व यामध्ये थोडं थोडं ओतून चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर पाणी सगळं एकदम ओतायचं नाही, नाहीतर पाण्याचा नीट अंदाज येत नाही. आता यानंतर यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठसुद्धा घालायचं. हवं तर पाणी ओतायच्या आधी घातलं तरीही चालेल. तांदळाच्या पिठाच्या ऐवजी कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा वापरला तरीही चालेल. तर आता यामध्ये पुन्हा थोडंसं पाणी ओतून दाटसर असं मिश्रण बनवून घ्यायचं. तर खूप घट्टही बनवायचं नाही व खूप पातळही बनवायचं नाही, असं सरसरीत मिश्रण बनवून घ्यायचं. आता यानंतर यामध्ये अगदी चिमूटभर सोडा घालायचा. तर नाही घातला तरीही चालेल व सोड्याचं प्रमाण जास्त घालायचं नाही, नाहीतर भजी तेलकट होतात.
तर अगदी चिमूटभरच सोडा घालायचा आणि काटे चमच्याने किंवा व्हिस्कने या पद्धतीने थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आता यानंतर दुसरीकडे एका छोट्याशा कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तर इकडे तेल गरम होईपर्यंत या बेसनाच्या मिश्रणामध्ये हे जे दुधी भोपळ्याचे काप करून ठेवलेले आहे ते बुडवून घ्यायचे व या गरम तेलामध्ये सोडायचे. तर तेल अगदी चांगलं गरम झालेलं पाहिजे, म्हणजे अशी भजी सोडली की ते बुडबुडे येऊन पटकन वरती आलं पाहिजे. जर तेल व्यवस्थित गरम झालेलं नसेल तर भजी तेलकट होऊ शकतात व अजिबात व्यवस्थित होणार नाहीत. तर भजी तळायला काही जास्त वेळ लागत नाही. आता एका झाऱ्याने ह्या आपण पलटून घेऊयात. तर भजी इथे बघू शकताय किती छान अशा फुगलेल्या आहेत, अगदी मस्त तयार झालेल्या आहेत. एकही भजी चपटी झालेली नाही. शिवाय ह्या भजी तेलकटसुद्धा होत नाहीत व दुधी भोपळ्याच्या असल्यामुळे त्या खूप मस्त पौष्टिक अशा होतात. तर बघू शकताय अगदी दुसऱ्या साईडने सुद्धा लगेचच तळल्या जातात, कारण गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची, खूप बारीक किंवा अगदीच मोठी ठेवायची नाही. जर गॅसची फ्लेम बारीक ठेवली तर भजी तेलकट होतात व खूपच मोठी केली तर भजी करपून जातात. म्हणून शक्यतो मीडियम टू हाय यामध्येच गॅसची फ्लेम ठेवायची. तर बघू शकताय भजी आपल्या इथे मस्त तयारसुद्धा झाल्या. अगदी दोन ते तीन मिनिटातच भजी मस्त अशा तयार होतात. तर भजींचा कलर पाहू शकताय, गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. तर या वेळेला मी या भजी तेलातून काढून घेते. तर भजी अगदी मस्त तयार होतात आणि छान कुरकुरीतसुद्धा होतात. तर सर्व भजी आता आपण या प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर हे पहा किती छान टम्म अशा फुगलेल्या सुद्धा आहेत. आता यानंतर दुसऱ्या वेळेला मात्र गॅसची फ्लेम बारीक किंवा मोठी करण्याची गरज नसते, कारण दुसऱ्या वेळेला तेलाचं तापमान हे अगदी व्यवस्थितच असतं. त्यामुळे पटापट यामध्ये भजी सोडून घ्यायच्या. तर जितक्या बसतील तितक्या या कढईमध्ये भजी सोडायच्या. आणि त्यानंतर पाहू शकताय अगदी मिनिट दोन मिनिटांमध्येच भजी या एका साईडने तळूनसुद्धा होतात. तर एका झाऱ्याने या पलटून घ्यायच्या आणि अगदी दोन ते तीन मिनिटात तयार होतात. तर खूप छान या भजी तयार होतात. फक्त काय, भजी सोडताना गॅसची फ्लेम बारीक करायची नाही व सारखी भजी उलट-सुलट करायची नाही, नाहीतर काय होतं भजी या तेलकट होतात. तसेच सोड्याचं प्रमाणसुद्धा अगदी कमीच ठेवायचं. आपण इथे फक्त चिमूटभरच सोडा वापरलेला आहे आणि भजी पाहू शकताय अगदी टम्म फुगलेल्या आहेत. तर आता इथे भजी तयार होत आहेत. तर एका प्लेटमध्ये आपण ही काढून घेऊयात. तर भजी या तेलकट होत नाहीत, तर उलट मस्त कुरकुरीतच तयार होतात.
तर पाहू शकताय किती छान या भजी तयार झालेल्या आहेत. एक ही भजी इथे चपटी दिसणार नाही, अगदी सर्व भजी या छान फुगलेल्या आहेत. तर आता सर्व भजी आपण या तेलातून काढून घेऊयात. आता उरलेल्या भजीसुद्धा आपण अशाच पद्धतीने तळून घेऊयात. तर आता इथे पाहू शकताय सर्व भजी आपल्या तळून झालेल्या आहेत, कारण भजी तळायला अजिबातच वेळ लागत नाहीत व दुधी भोपळ्याच्या अशा मस्त पौष्टिक व कुरकुरीत भजी अगदी छान लागतात. तर हे पहा किती छान अशी फुगलेली आहे भजी, मस्त तयार झालेल्या आहेत आणि शिवाय अजिबात तेलकटही दिसणार नाहीत. व पाहू शकताय सर्व भजी अगदी मस्त तयार झालेल्या आहेत. तर आता यातली एक भजी मी तुम्हाला इथे तोडून दाखवते. तर हे पहा, वरून अशा टम्म फुगलेल्या आहेत आणि आतून किती पोकळ तयार झालेले आहेत. तर बघू शकताय आतमध्ये छान जाळीसुद्धा पडलेली आहे. आता एक भजी आपण इथे टेस्ट करून पाहूया. तर वाव, खूपच छान, खूपच टेस्टी भजी तयार झालेली आहे. दुधी भोपळ्याची भजी आहे असं कोण म्हणणार सुद्धा नाही, इतकं मस्त लागतात. तर खरंच मी ते अजून एक खाते कारण माझा हात थांबत नाहीये. तर इतक्या मस्त टेस्टी तयार होतात, शिवाय कुरकुरीत सुद्धा लागतात. अगदी आपण या चहाबरोबर सुद्धा खाऊ शकतो. तर खूपच छान आहेत, पाहुणे आल्यावर सुद्धा करू शकतो, इतक्या टेस्टी भजी तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही एकदा नक्की करून पहा, अगदी कमी वेळेत तयार होतात आणि खूप छान अशा तयार होतात. तर हे पहा, अजून एक भजी मी इथे तुम्हाला दाखवते. तर पाहू शकताय आतून किती छान जाळी पडलेली आहे आणि मस्त पोकळ अशी भजी तयार झालेली आहे. तर हे पहा, दुधी भोपळा सुद्धा मस्त शिजला जातो, म्हणजे अजिबात कच्चा वगैरे राहत नाही. तर खूप छान लागतात. ही भजी सुद्धा मी खाऊन टाकते. तर खरंच इतकी टेस्टी भजी तयार होते, लहान मुले व घरचे सर्व अगदी आवडीने मागून खातील. तर अगदी कमी वेळेत, कमी साहित्यात आणि अगदी घरच्या साहित्यात मस्त पौष्टिक आणि कुरकुरीत अशी भजी तयार होते. तुम्ही एकदा नक्की करून पहा. आणि कशी वाटली तुम्हाला ही आजची recipe? recipe जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.
भजी.